हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी सर्व गुणधर्मांनी युक्त आरोग्याच्या दृष्टीने परिपूर्ण असं पौष्टिक चविष्ट kulithachesoup बनवणार आहे. यालाच हुलगेसुद्धा म्हणतात. कमीत कमी साहित्यात कमीत कमी वेळामध्ये हे हुलग्याचं सूप तयार होतं आणि थंडीच्या दिवसात तर kulithachesoup आवर्जून घेतलं गेलं पाहिजे. चला तर मग गरमागरम सूप बनवायला सुरुवात करूयात. इथे मी या चमच्याने 2 चमचे कुळिथाचं पीठ घेतलेलं आहे. कुळीथ किंवा हुलगे अशा प्रकारचे दिसतात आणि मी मंद गॅसवर भाजून त्याचं बारीक पीठ दळून घेतलेलं आहे. यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. सुरुवातीला कमी पाणी घालून मिक्स करायचं आहे. यामध्ये एकही गुठळी होऊ द्यायची नाही, व्यवस्थित मोडून घ्यायच्या. आता यामध्ये पूर्ण पाणी घालून घ्यायचं आहे. मी हे प्रमाण एका व्यक्तीसाठी घेतलेलं आहे, म्हणजे एका वेळी एका व्यक्तीला हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. कढईमध्ये अर्धा ते पाऊण चमचा साजूक तूप घालून घ्यायचं किंवा 1 चमचा तेल घेतलं तरी चालेल. तूप गरम झालं की राई जिरं घालायचं आहे आणि लसणाचे तुकडे घालून घ्यायचे. लसणामुळे सूपला खूप छान चव येते. एका व्यक्तीला एकच हिरवी मिरची घालायची. सूप जास्त तिखट चांगलं लागत नाही आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे हलक्याशा गुलाबी रंगावर. आता यामध्ये थोडासा हिंग घालायचा. याच वेळी बारीक कट केलेली हिरवी कोथिंबीर घालायची, म्हणजे तिचा स्वाद सूपमध्ये छान उतरला जातो. थोडीशी परतून लगेच यामध्ये हुलग्याचे मिश्रण घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि मीठ जरा जपूनच घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आता याला मंद गॅसवर 5 मिनिटे उकळू द्यायचं आहे. मी हुलगे अगोदरच मंद गॅसवर एकसारखे हलवत भाजून घेतले आणि नंतर थंड करून बारीक दळून आणलेलं आहे. भाजताना खूप लाल वगैरे करायचं नाही. यामध्ये 1 चमचा गूळ घातलेला आहे आणि गूळ व्यवस्थित मिक्स करायचा आणि गूळसुद्धा आवर्जून घालायचा आहे. एक ग्लास पाण्यासाठी 1 चमचा गूळ घालायचा, चव खूप छान येते. आणि आपण हुलगे भाजून घेतल्यामुळे पचायला हलकं जातं हे सूप आणि चवसुद्धा खूप छान येते भाजल्यामुळे. त्यामुळे हुलगे भाजून नंतरच दळून आणायचे आहे. सूप छान उकळला आहे आणि आता गॅस बंद करायचा. अगदी व्यवस्थित असं कुळथाचं सूप आपलं तयार झालेलं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी व्यवस्थित. सूपसाठी घेतलेलं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे.
आणि खूप छान झालेलं आहे. अशा पद्धतीने कुळीथाचे गरमागरम चविष्ट गुणकारी आरोग्यदायी सूप तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे कसं झाले ते सांगा. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.